हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग चटपटीत चविष्ट अशी कारल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. भाजीसाठी एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी शेंगदाणे आणि खोबरं छान भाजून घ्यायचं. हे छान भाजलं की त्यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचा आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आणि भरडसर वाटून घ्यायचं, खूप बारीक नाही वाटायचं. कढईमध्ये भाजीसाठी तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडलं की सुरुवातीला कारल्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. मी इथे कारली अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे, खूप बारीक कट केली नाही. पाव किलो कारली घेतलेली आहे. कारली तेलामध्ये थोडा वेळ चांगली परतून घ्यायची आहे. गॅस थोडासा मोठा करायचा आणि कारली चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे कारल्याला पाणी सुटेल. यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी कमी करायचा आणि कारली थोडीशी वाफवून घ्यायची. मध्ये एकदा पुन्हा खालीवर करून परत यावर झाकण ठेवायचं आहे. कारली खूप शिजवायची नाही, त्यामध्ये थोडासा कच्चटपणा राहिला पाहिजे. आता यामध्ये एक मोठा कांदा उभा कट केलेला होता तो घालून घ्यायचा. कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. माझ्याकडे मोठा कांदा होता त्यामुळे मी सगळाच घेतलेला आहे. झाकण न ठेवता कांदा कारल्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मोठाच ठेवायचा. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. कांद्यातील गोडसरपणामुळे कारल्यातील कडूपणा बराचसा कमी होतो, म्हणून कारली चांगली परतल्यानंतरच कांदा घालायचा. कांदा चांगला आता सॉफ्ट करून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा धना पावडर घालायची, अर्धा ते पाऊण चमचा लाल गरम मसाला घालायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. पर मसाला घातल्यानंतर गॅस थोडासा कमी करायचा आहे. आता यामध्ये जाडसर वाटण घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे, खोबरं आणि आलं लसणाचं आणि व्यवस्थित मिक्स करून एक ते दोन मिनिट असंच चांगलं परतून घ्यायचं.
आता यावर मंद गॅस करून दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित खालीवर करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. मस्त खमंग चटपटीत चविष्ट अशी कारल्याची भाजी आपली तयार आहे. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतेच, परंतु चपातीसोबत तुम्ही डब्यामध्ये जर भाजी दिली तर अजिबातच माघारी येणार नाही, इतकी ही भाजी चवीला छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करायला विसरू नका. Thank you, bye.